Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर lohakare house vlogमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आहे Holi, तर आम्ही घरच्या घरी खेळणार आहोत Holi. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर चला, तर मी कलर्स काढून ठेवलेले आहेत. हे बघा, मी दोनच कलर आणलेले आहेत, कारण की आम्ही घरच्या घरीच खेळणार आहे Holi. तर चला, मायराची दुसरी Holi आहे आणि मायराची दुसरी Holi मायराला चांगली कळते आहे, कारण की माय मायरा पहिल्या होळीला खूप छोटी होती.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
अय्यो, इथं बघ, इथं बघ, तू तुम्ही हाताला लावा ना तिच्या.
तुला तुला का तुम्हाला तुला तुला तुम्हाला लाव, तुला लाव मला तोंडाला. हॅपी Holi, हॅपी Holi.
इथं बघा. अय्यो, आईला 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 लावा,
आईला लाव, चल आईला लावा, धर, धर, लाव.
लाव लाव तोंडाला लाव.
Happy Holi,
अय्यो, हॅपी Holi. अय्यो, हॅपी Holi मायरा.
happy Holi,
मम्माला लाव, मम्माला लाव, लाव मम्माला लाव, लावा मम्माला लाव. Happy Holi Mamma.
happy Holi.
Hello,
भाऊ इकडं तोंड.
इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ. हो हो हो. हाय,
बस लाव. Happy Holi, happy Holi, happy Holi,
happy Holi,
happy Holi,
happy Holi. नाही नाही, तोंड घालायला
happy Holi.
त्यांना लावा.
Happy Holi. टक्कूला लावला का तू? माझ्या शूला नीट लाव, टक्कूला नीट लाव रे, टक्कूला नीट लाव. थांब. हॅपी Holi. तोंडाला नको हा.
डोक्यात नको टाकू.
Happy Holi, happy Holi, happy Holi, happy
फक्त गाला लावा.
रोज कर म्हण.
Holi.
हो हा, खेळा.
गळ्यात मीठ आहे का तुझं?
अरे दोन मिनिटं झालं.
ए काय खातो? छान छान. तर तुम्हाला आमची Holi कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, subscribe करा, शेअर करा. काल माझी तब्येत ठीक नसल्या कारणाने मी पूर्ण व्हिडिओ बनवू शकले नाही. तर तुम्ही एवढ्याच व्हिडिओला खूप सारा प्रेम देता अशी अपेक्षा करते. प्लीज चॅनलला लाईक करा, subscribe करा आणि शेअर करा. तर आम्ही घरच्या घरीच घरीच Holi खेळली, कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye.